नमस्कार, स्वादिष्ट मराठी किचनमध्ये आपल्या सर्व मंडळींचं या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेला येते ती हरतालिका तृतीया. विवाहित स्त्रिया तसेच कुमारिका या दिवशी गौरीची पूजा करतात. तर ही पूजा शास्त्रोक्त पद्धतीने कशी करायची आणि अगदी सविस्तरपणे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मग आता माहिती घेऊया आपण हरतालिका तृतीयाची पूजा शास्त्रोक्त पद्धतीने कशी करायची ती. हरतालिका तृतीया 2025 व्रत कधी पाळले जाईल, योग्य तारीख, पूजेची पद्धत आणि महत्त्वाच्या गोष्टी जाणून घ्या. हिंदू धर्मात हरतालिका तृतीयेचे विशेष महत्त्व आहे. दरवर्षी भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरतालिका तृतीया व्रत पाळले जाते. या व्रताच्या पूजेमध्ये महिला वाळू किंवा मातीच्या मदतीने भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा, भगवान शिव आणि माता पार्वतीची मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. तसेच सुखी वैवाहिक जीवन आणि संतती प्राप्तीसाठी हे प्रार्थना करतात. तसेच या व्रतामुळे वैवाहिक जीवनात प्रेम टिकून राहते. यावर्षी हा सण कधी साजरा केला जाईल ते जाणून घेऊया. हरतालिका तृतीया शुभ मुहूर्त. यावर्षी हरतालिका तृतीया ही सोमवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजून 34 मिनिटांपासून सुरू होईल. ती मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 54 मिनिटांपर्यंत असेल. त्यामुळे उदयतिथीनुसार मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी हरतालिका तृतीया साजरी केली जाईल. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत पाळतील आणि अविवाहित मुली इच्छित वराच्या इच्छेसाठी हे व्रत पाळतील. हे व्रत पाण्याशिवाय ठेवले जाते, त्यामुळे हे खूप कठीण व्रत मानले जाते. हरतालिकेचं महत्त्व आणि इतिहास. हरतालिका हा शब्द हरत आणि आलिका यापासून बनलेला आहे. यामध्ये हरत म्हणजे अपहरण आणि आलिका म्हणजे मित्र. हरतालिका तृतीयेच्या कथेनुसार पर्वतराज हिमालयाला त्यांची मुलगी पार्वतीचे लग्न भगवान विष्णूशी करायचे होते. पण माता पार्वती या लग्नाच्या विरोधात होत्या, कारण त्यांना भगवान भोलेनाथांना पती म्हणून स्वीकारले होते. अशा परिस्थितीत माता पार्वतीच्या मैत्रिणींनी देवीचे अपहरण केले आणि त्यांना जंगलात लपवले, जिथे देवीने शिवलिंग बनवले आणि शिवाला भगवान शंकरांना पती म्हणून मिळण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. हरतालिका पूजन विधी. हरतालिका व्रतांमध्ये गौरी शंकराची मातीची मूर्ती बनवली जाते. या व्रताच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर उपवासाची प्रतिज्ञा घेण्यासाठी ओम उमा महेश्वराय पूज्य सिद्धय हरतालिका व्रतमह करिष्ये या मंत्राचा जप करा. घरातील पूजास्थळ केल्यानंतर चौकीवर लाल पिवळा कापड पसरवा. चौकीवर भगवान शिव, माता पार्वती आणि गणेशजींचे मूर्ती चित्र स्थापित करा. महिलांनी 16 शृंगार करून तयार व्हावे. त्यानंतर धूप, दिवा, चंदन, अक्षता, फुले, फळे, सुपारीची पाने, सुपारी, कापूर, नारळ, बेलपत्र, शमीपत्र इत्यादी देवाला पूजेसाठी अर्पण करा. त्यानंतर कलश स्थापित करा आणि त्यावर पाणी आणि आंब्याची पाने आणि नारळ ठेवा. शिवपरिवाराला गंगाजलाने स्नान घाला. धूप दिवा लावा आणि आरती करा. हरतालिका तृतीयेची कथा ऐका. रात्री भजन कीर्तन करा आणि जागरण करा. दुसऱ्या दिवशी सकाळी माता पार्वतीला कुंकू अर्पण करून उपवास सोडा.
तर मंडळींनो, पाहिलं ना, अगदी सविस्तरपणे मी ही माहिती सांगितली. तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन रेसिपीजसाठी आमचं स्वादिष्ट मराठी किचन हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. आमच्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओज आपल्या आप्तेष्टांना शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण जेव्हा असे माहितीपूर्ण व्हिडिओज किंवा आम्ही रेसिपीज घेऊन येऊ तेव्हा त्याचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून सर्वप्रथम देण्यात येईल, म्हणजे तुमचा कुठलाच व्हिडिओ बघायचा चुकणार नाही. आता आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आमचं स्वादिष्ट मराठी किचन हे चॅनल पाहत राहा. तोपर्यंत धन्यवाद.